एकोणीसशे ब्याऐंशी साली हा किल्ले दुर्गाडी जो कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे तेथील मातेची पूजा जी बंद करण्यात आली होती ती माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी बंदी वरून ती पूजा चालू केली तरी पण नंतर त्यानंतर असं लक्षात आलं की बकरी ईद आणि दुसरी जी ईद असते त्याला मंदिर बंद ठेवलं जातं रमजान ईदला आणि मंदिरची घंटा बांधली जाते नगाऱ्यावरती पोलीस आडवे पडतात ठीक आहे हे सर्व करत असताना तीन वेळा नवरात्र आणि ईद एकत्र आले तेव्हा कुठला इश्यू झाला नाही त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच हा भाऊ केलेला आहे आणि आमचा तो अधिकार आहे हिंदूंचा पूजा करणं हा हिंदूंचा अधिकार आहे आम्ही हे म्हणत नाही की त्यांना मुसलमानांना नमाजाला बंदी करा पण त्यांचा चालू असताना एका धर्माला न्याय देतात आणि एका धर्माला बंदी आणतात हे चुकीचं आहे चुकीचं आहे जरी आम्ही सत्तेत असलो तरी बाळासाहेबांच्या चुकीनुसार आम्ही हे आंदोलन करत राहणार माननीय आनंदगे साहेबांनी पंच्याऐंशी साली हे घंटारनाथ आंदोलन चालू केलं हे आज ताग आहेत त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आता आम्ही आज माननीय गोपाल लांबगे साहेब प्रकाश पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली कल्याण शहर शाखा हे आंदोलन करत आहेत आमची एकच मागणी आहे त्यांच्या नामात चालू असताना आम्हाला सुद्धा हिंदूंना मंदिरात प्रवेश द्यावा हे आमची मागणी आम्ही ठामपणे मागितलेले मान्य मानलेले आणि तिचा विचार करावा असं आम्ही दरवर्षी सांगलो सांगतो परंतु प्रशासन कुठलंही सहकार्य करत नाही त्यामुळे सत्तेत असून सुद्धा आम्हाला हे आंदोलन करावं लागतं बहात्तरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ह्या किल्ल्याचा बंदी हुकूम तोडला आणि हिंदूंना दर्शनासाठी वाट मोकळी करून दिली आणि त्यानंतर शिवसेना नवरात्र उत्सव साजरी करते आणि हजारो लाखो हिंदू देवीचं दर्शन घेतात परंतु ब्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सालानंतर मुस्लिम समाज नमाज पडतो म्हणून एक कारण देत की त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून आमचं हिंदूंचं मंदिर देवीचं मंदिर हे बंद केलं जातं घंटांना कपडा गुंडाळून घंटा वाजवणे नये म्हणून ते प्रतिबंध केलं जातं अनेक पोचपाटा त्या मंदिराभोवती लावला जातो एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय करणं अशा प्रश प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आज जे एकनाथ शिंदे या दिगेसाहेबानंतर या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते, ते मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले पालकमंत्री झाले नगरविकास मंत्री झाले परंतु त्यांनी हिंदूंना न्याय मिळवून दिला नाही ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बोलतात की आम्ही आमची संघटना फोडली त्यांनी ज सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो हे हिंदुत्ववादी सरकार नाही हे बेगडी सरकार आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो